खऱ्या अर्थाने आदिवासींच्या रक्षणासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी आणि महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने चार विशेष योजना त्यांच्या राहत्या घरातल्या जमिनीच्या वन हक्काच्या बाबतीत, त्यांच्या रोजगाराच्या संदर्भात, औद्योगिक प्रशिक्षण आणि व्यवसायाच्या बाबतीत, त्यांच्या घरासाठीच्या असलेल्या PM कार्यक्रमांतर्गत अशा स्वरूपाच्या आणि आभा योजना, या योजनेमध्ये आजच्या माहितीप्रमाणे मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 30,000 ही लोकसंख्या आदिवासी बंधू भगिनींची आहे. त्यांना या योजना वेळेत मिळाल्याच पाहिजेत. या सगळ्याचा पाठपुरावा, योजना आणि नियोजनासाठी आदिवासी मंत्री सन्माननीय उईके साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली. पूर्ण मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये नेमकी आदिवासींची संख्या किती बंधू भगिनींची, त्याचा सर्वे केला पाहिजे, याचेही निर्देश आपण त्या ठिकाणी दिले. आणि या पद्धतीने येत्या 15 दिवसामध्ये याचा ॲक्शन प्लॅन माननीय जिल्हाधिकारी उपनगर यांच्याबरोबर सर्व संबंधित यंत्रणा बसून बनवतील आणि 30 मे पर्यंत पुन्हा याचा प्लॅन, योजना आणि कारवाई यासाठी माननीय आदिवासी विभागाचे मंत्री आणि मी स्वतः त्याचा पाठपुरावा करणार आहोत.